सांगली पोलीस भरतीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद, हजारो उमेदवार मैदानात. आजपासून सुरू झाली महिला उमेदवारांची भरती. सांगली जिल्हा पोलीस दलातील पुरुष व महिला पोलीस शिपाई पदासाठी सुरू असलेल्या भरती प्रक्रियेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. अवघ्या एकोणसाठ रिक्त जागांसाठी तब्बल तीन हजार एकशे एकाहत्तर उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. त्यामध्ये दोन हजार चारशे चोवीस पुरुष आणि सातशे सत्तेचाळीस महिला उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. आज अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेपाच वाजल्यापासून महिला उमेदवारांना प्रथम बोलावण्यात आले आहे. त्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. उद्या बारा आणि तेरा फेब्रुवारी रोजी त्याच वेळेत पुरुष उमेदवारांची मैदानी चाच चाचणी घेण्यात येणार आहे. ऑनलाईन प्रवेशपत्रावरून ओळख पटवून उमेदवारांना प्रवेश दिला जाणार असून त्यानंतर कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचण्या घेतल्या जाणार आहेत. पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर आणि शंभर मीटर धावणे तसेच गोळाफेक, तर महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर आणि शंभर मीटर धावणे व गोळाफेक अशा चाचण्या होणार आहेत. भरती प्रक्रियेसाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन योग्य त्या सूचना दिल्या आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी स्वतः तयारीचा आढावा घेतला आहे. भरती प्रक्रिया आर एफ आय डी प्रणाली, सी सी टी व्ही आणि व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून पारदर्शकपणे राबवली जाणार असून कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचे आवाहनही पोलिसांनी केले आहे.
सांगली जिल्हा पोलीस दलाची पोलीस भरती परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून पोलीस मुख्यालय या ठिकाणी सुरू झालेली आहे. आजचा हा पहिला दिवस आहे. एकूण सातशे सत्तेचाळीस महिला उमेदवार आजच्या मैदानी चाचणीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. उद्या आणि परवा म्हणजे दिनांक बारा आणि तेरा हे दोन दिवस पुरुष उमेदवार भरतीसाठी अपिअर होत आहेत. एकूण उमेदवारांची संख्या साधारणतः बत्तीसशे असून सांगली जिल्हा पोलीस दलाच्या एकोणसाठ रिक्त जागांसाठी ही भरती परीक्षा पार पडत आहे. यामध्ये धावण्याचे दोन इव्हेंट आहेत. पुरुषांकरिता सोळाशे मीटर आणि शंभर मीटर, तसंच महिला उमेदवारांकरिता आठशे मीटर आणि शंभर मीटर, तसेच गोळाफेक हा एक इव्हेंट या ठिकाणी होत आहे. सर्व उमेदवारांची त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी करून, छाननी करून पुढचीही आम्ही मैदानी चाचणी या ठिकाणी घेत आहोत. आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण कुठेही कोणत्याही चुकीच्या गोष्टींना बळी पडू नका, अफवांना बळी पडू नका. जी प्रक्रिया आहे ती पूर्णतः मेरिटवर, गुणवत्तेवरच आधारित आहे. या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी माझ्यासह स्वतः जातीनं लक्ष घालून ही भरती परीक्षा पार पाडत आहेत. धन्यवाद.